जेवणामध्ये पालेभाज्यांचं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे आणि याच जेवणामध्ये जर पालक असली तर ती डिश आपल्या शरीरासाठी फारच पौष्टिक आहे असं म्हटलं जातं. जेवणामध्ये पालेभाज्यांचा समावेश करा असं डॉक्टरसुद्धा आपल्याला सल्ला देतात, कारण या पालकमध्ये खूप सारे असे महत्त्वाचे घटक ते आपल्या आरोग्यासाठी फारच फायदेशीर असे ठरतात. तर आज हीच पालक मी बनवणार आहे. तसं पालक म्हटलं तर palak paneer, पालकचे रोल, पालकच्या भजी हे तुम्ही खाल्ले असणारच. आता याच पालकच्या रेसिपीमध्ये आणखी एक डिश येते ती म्हणजे lasuni palak. तर आज मी लसुणी पालकची ही डिश बनवून पाहणार आहे. नक्कीच आजचा व्हिडिओ हा इंटरेस्टिंग होणार आहे. हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण पहा. जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. तर वेळ न घालवता आजच्या या रेसिपीला आपण सुरुवात करूया. lasuni palak बनवण्यासाठी पालक मी घेतलेला आहे. आता हा पालक व्यवस्थित निवडून स्वच्छ करून घेतलेला आहे. आता हा पालक आधी मी थोडा धुवून घेणार आहे. तर धुण्यासाठी मी पाणी ओतून घेणार आहे. आपण बाजारामधून जो भाजीपाला वगैरे आणतो त्यावरती फवारणी केलेली असते. तर आधी एक दोन पाण्यामध्ये हा पालक थोडा धुवून घ्यायचा. आपल्याला हे जेवण वगैरे बनवताना आपली हायजीन स्वतःला स्वतःची मेंटेन करायची आहे. मग हे काही रसायनं किंवा ही जी काही कीटकनाशकं वगैरे या भाज्यांवरती फवारलेली असतात ती आपल्याला या प्रकारे धुवून घेतल्याने ही थोडीफार काळजी आपल्याला घ्यायची आहे. स्वच्छ धुवून घ्यायची आहे पालक एक दोन पाण्यामध्ये. तर आता या प्रकारे हा पालक आधी मी धुवून घेणार आहे. या प्रकारे चोळून चोळून व्यवस्थित धुतलेला आहे हा पालक. पालक आता दोन पाण्यामध्ये धुवून घेतलेला आहे. गॅस पेटवून घ्यायचा आहे. कढई गरम झालेली आहे. आता या कढईमध्ये थोडं पाणी ओतायचं आहे. या पाण्यामध्ये पालक आपल्याला उकळून घ्यायचे आहेत. तर हे अगदी थोडंसं पाणी आहे, पालक टाकायचा आहे. पालकला पाणी हे सुटतंच, त्याच्यामुळे अगदी थोडंसं पाणी घेतलेलं आहे. आता हा पालक थोडासा वाफून घ्यायचा आहे. तर त्यासाठी झाकण मी ठेवणार आहे. 10 मिनिटं झालेले आहेत. झाकण उघडून बघूया.
पालकला व्यवस्थित पाणी सुटलेलं आहे, पाण्यामध्ये हा व्यवस्थित उकळलेला सुद्धा आहे. अगदी 5 ते 10 मिनिटं थोडासा हा या प्रकारे उकळवून घ्यायचा. गॅस आता बंद करून घ्यायचा आहे. आता हा जो पालक आहे तो एका भांड्यात काढून घ्यायचा आहे. काढून घेतल्यावर ही प्रोसेस तुम्ही बघा. तर आता हा जो पालक आहे तो एका गाळणीवरती मी गाळून घेतोय आणि त्यानंतर थोडासा पसरवून घेऊया. लगेचच या पालकवरती थंड पाणी ओतून घ्यायचं आहे. ते यासाठी की हा जो पालक उकडल्याने त्याचा कलर जो कमी होतो, तो रंग त्याचा मेंटेन राहण्यासाठी, तो रंग त्याचा टिकून राहण्यासाठी या प्रकारे मी काढून घेऊन त्यामध्ये पाणी ओतलेलं आहे. आता हा पालक थंड झाल्यावर मी दुसऱ्या प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. आता या पालकपैकी काही जो पालक आहे तो मी कापून घेणार आहे आणि काही पालक हा वाटून घेणार आहे. या प्रकारे हा जो पालक आहे तो मी कापून घेतलेला आहे. म्हणजे हे जे काही हे जे जाड जाड भाग आहेत ते मी बाजूला काढून ते वाटायचे आहेत आणि हा या प्रकारे कापून घेतलेला आहे. आता इतर जो पालक आहे तो वाटून घ्यायचा आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटला तरी चालेल. या प्रकारे थोडीशी जाडसर ही पेस्ट मी ठेवणार आहे. पालक आता वाटून झालेला आहे, उघडून बघूया. या प्रकारे पालक बारीक वाटून घेतलेला आहे आणि उरलेला जो आहे तो थोडासा जाडसर ठेवलेला आहे. तर आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की मी अर्धा पालक हा या प्रकारे वाटून घेतला आणि थोडासा जो पालक आहे तो या प्रकारे मी कापून घेतला, तो यासाठी की मला ही पालकची भाजी थोडीशी जाडसर खायला आवडते. या प्रकारे सुद्धा तुम्ही ही भाजी एकदा तरी करून बघा. तर आता ही पालक वगैरे उकडून झालेली आहे, कापून झालेली आहे आणि वाटून सुद्धा घेतलेली आहे. तर आता या लसुणी पालकची पुढची प्रोसेस आपण बघूया. तर आता मी फोडणीची तयारी करेन. मी तयार करून घेतलं. तर यामध्ये या लाल सुकलेल्या मिरच्या, हे बेसन पिठा 1 चमचा, कांदा 2 मोठे कांदे कापलेले आहेत, लसूण हे 10 ते 12 पाकळ्या लसूण मी या प्रकारे जाडसर कापून घेतलेला आहे. त्यानंतर जाडसर कापलेला उकडलेला पालक आणि हा वाटलेला पालक. कढई गरम झालेली आहे, तेल ओतायचं.
आता या भाजीसाठी तेल ओतताना मी 2 पळी तेल ओतलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे. आता फोडणीसाठी जिरे टाकायचं आहे. जिरे चांगलं छान तडतडल्यावर आता गॅस मी थोडासा कमी ठेवलेला आहे. आता कांदा टाकायचा आहे. कांदा तेलामध्ये परतून घ्यायचा. थोडा जाडसर मी हा कांदा ठेवलेला आहे, तुम्ही तुमच्या अंदाजानुसार ठेवू शकता. मला या प्रकारे हा कांदा आवडतो, तुम्ही तुमच्या पद्धतीने हा कांदा वापरू शकता. काही जण यामध्ये वाटलेला कांदा सुद्धा घालतात, तर या प्रकारे मला आवडतो, तर तुम्ही ठेवू शकता. कांदा आता झालेला आहे, थोडासा कच्चाच मी ठेवतोय या प्रकारे, थोडासा जाडसर मला आवडतो मी सांगितल्याप्रमाणे. तर आता या कांद्यामध्ये मसाले टाकूया. तर मसाल्यामध्ये मी अर्धा चमचा हळद, त्यानंतर हा जो घरातला मसाला आहे तिखटपणा येण्यासाठी मी कलर वगैरे वापरत नाही आहे, लाल मिरची पावडर तर ती वापरली नाही आहे मी, त्याऐवजी मी हा घरातला मसाला तिखटपणा येण्यासाठी वापरलेला आहे. थोडासा मिक्स करून घेऊया. बघू शकता एक छान रंग आलेला आहे या कांद्याला. आता यामध्ये ही जी जाडसर शिजवलेली पालक होती ती टाकून घ्यायची आहे. कांद्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. पालक थोडासा परतून घेतला. आता मी यामध्ये हे जे बेसन होतं ते टाकणार आहे. थोडासा जाडसरपणा येण्यासाठी एक थिक ग्रेव्ही टाईप तयार होतं, ते सुद्धा यामध्ये परतून घेतो छानपैकी. गॅस आता कमी ठेवलेला. वा, बेसनामध्ये हा पालक छानपैकी मुरून गेलेला आहे.
आता या स्टेपला थोडंसं मीठ टाकायचं आहे. पालकमध्ये ऑलरेडी मिठाचं प्रमाण हे असतं, तर मीठ हे टाकताना थोडंसं बेताचंच टाकायचं. मिक्स करून घेऊया. आता यामध्ये ही जी बारीक वाटलेली पालकची पेस्ट होती ती सुद्धा टाकून घेणार आहे. ती सुद्धा मिक्स करून घ्यायची आहे. गॅस अगदी कमी फ्लेमवरती ठेवलेला आहे. ज्यावेळी मला गरज वाटेल त्यावेळी मी वाढवेन. वा, आता मी तुम्हाला सांगत होतो की हा जो कांदा वगैरे आहे थोडासा जाडसर मी ठेवलेला आहे, तर यासाठी बघा कांद्याचं हे जे काही टेक्स्चर आहे ते छान दिसतं या भाजीमध्ये, म्हणून तो जाडसर ठेवला होता. सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आता यामध्ये हे जे पालकचं उरलेलं पाणी होतं, ज्यामध्ये आपण पालक शिजवला होता, ते टाकून घ्यायचं आहे. आणि या पाण्यामध्ये पालकला एक छान वाफ येईपर्यंत शिजून घ्यायचे. मस्त छान दिसतंय. वा, एक 5 ते 10 मिनिटं थोडा पालक आणखी शिजून घेणार आहे मी. आता गॅस कमी ठेवलेला आहे, शिजवण्यासाठी झाकण ठेवतो. 5 मिनिटं झालेलं आहे, झाकण आता उघडून बघूया. पालक व्यवस्थित शिजलेला आहे, थोडीशी जाडसर ही ग्रेव्ही झालेली आहे. या प्रकारेच मला खायला आवडते. आणि बेसन पीठ सुद्धा छान मुरलेलं आहे, त्यामुळे थोडासा जाडसर हा पालक झालेला आहे, अगदी बारीक सुद्धा झालेला नाहीये या प्रकारे. तर आता गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि हा पालक थोडासा थंड होण्यासाठी मी ठेवणार आहे. पालक हा 5 ते 10 मिनिटं मी आता व्यवस्थित शिजून घेतला. आता या पालकमध्ये मी दुसरी फोडणी टाकणार आहे. तर ही दुसरी फोडणी मी आता कशा प्रकारे टाकेन ते तुम्ही पाहाच.
पहिली फोडणी मी टाकली होती. पहिल्या फोडणीमध्ये मी जिरा आणि कांदा वगैरे टाकून मस्तपैकी फोडणी दिली होती. आता ही जी दुसरी फोडणी आहे ती टेक्स्चरसाठी आहे. या फोडणीमुळे सुद्धा पालकला अगदी स्वादिष्ट अशी चव येते. तर आता ही फोडणी मी कशा प्रकारे देईन ते तुम्ही पहा. हा lasuni palak आहे, त्यामुळे या पालकला आता लसणाची फोडणी द्यायची आहे. आता कशी द्यायची लसणाची फोडणी ते तुम्ही पहा. तडका पॅनमध्ये तेल टाकायचं आहे. एक चमचा तेल मी टाकलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे. आता फोडणीसाठी आधी जिरे थोडंसं, त्यानंतर लसूण थोडंसं हलवून घ्यायचं आहे. या फोडणीसाठी लसूण थोडेसे लालसर करून घ्यायचे आहेत. लसूण लालसर झालेले आहेत. आता गॅस मी आधी बंद करून घेणार आहे. आता यामध्ये थोडीशी मिरची टाकायची आहे. वा, गरम तेलामध्ये मिरची टाकलेली आहे. आणि आता गरम तेलामध्ये मिरची टाकलेली आहे. आता ही सर्व फोडणी या पालकवरती ओतून घ्यायची आहे. मस्त. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. हा lasuni palak आता खायला तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता, खूप छान तयार झालेला आहे. पालकच्या या भाजीवरती दिलेली ही लसूण, जिरे आणि मिरच्यांची फोडणी फार छान दिसते. खाताना ही डिश अगदी स्वादिष्ट लागते. तर तुम्ही सुद्धा ही पालक या प्रकारे एकदा तरी बनवून पहा आणि कशी होते ते मला कमेंट करून सांगायला विसरू नका. पुन्हा मी भेटेन एका नव्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत खात राहा, खुश राहा आणि आनंदी राहा. धन्यवाद.